हॅलो फ्रेंड्स, मी विकी व्लॉगर. आज मी आणि आमची पूर्ण फॅमिली आम्ही आज निघालेलो आहोत प्राचीन कोकणमध्ये, म्हणजेच अशा एका स्पॉटवरती ज्या स्पॉटवर अक्षरशः तुमच्या आयुष्यभर लक्षात राहतील अशा मेमरीज तयार होतील. कारण हॉटेलमध्ये, रिसॉर्टवर किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपण नेहमीच राहतो, पण आज आम्ही निघालेलो आहोत पानखोल जुवा बेटावर. येस, आज आम्ही राहणार आहोत आणि एन्जॉय करणार आहोत एका बेटावरती. या बेटावरती कसं पोचायचं आणि कसं यायचं हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे. हे बघू शकता तुम्ही, आता आपण पोचलेलो आहोत. आता इथून पुढे आपण जाणार आहे आपल्या पानखोल जुवा बेटावरती. इथपर्यंत कसं पोचायचं हे थोड्याच वेळात सुनील दादा सांगतीलच.
चला, कसं जायचं आपण? बोटीतून जायचंय,
हे बघू शकता, ह्या आहेत नीलम गोलतकर मॅडम, यांनीच आपल्या राहण्याची वास्तव्याची सगळी सोय केलेली आहे या बेटावरती.
बोटीतून डायरेक्ट आपल्या बेटावर.
या पूर्ण पाण्याच्या मधोमध हे जे जुवा बेट आहे या बेटावरती आपण यांच्या घरी राहणार आहोत.
हे सगळे युट्यूबला जाणार. चला, आपली बोट पण तयार आहे.
जेवणाची आणि राहण्याची सगळी सोय त्यांनी केलेली आहे. हे समोर बघू शकता, ही बोट आहे.
नक्की नेणार आहे ना व्यवस्थित?
या बोटीतून आपल्याला जायचंय पलीकडे. सुनील दादा आम्हाला गाईड करत आहे की कुठं जायचंय, कसं जायचंय, कारण तो आधी इथे येऊन गेलेला आहे आणि त्याच्याच सांगण्यावरून आपण इथं आलेलो आहोत.
जुवा बेट कुठे आहे? हे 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 त्यांना विचारायचं.
खरंच हा अनुभव अतिशय सुंदर असणार आहे आणि आम्ही सगळे फार एक्सायटेड आहोत हा अनुभव घेण्यासाठी.
चला,
नीलम गोलतकर मॅडम यांच्या घरी आपण राहणार आहोत.
जायचंय ना?
आणि
कुठं चाललोय आपण सांगा मला, कुठं चाललोय? कुठलं बेट?
जुवा बेट,
जुवा पानखोल बेट. हे काय घेतलंयस तू?
बेट.
बेटावर जाऊन क्रिकेट खेळणार आहेस का? ओके, चलो रेडी. प्रेम स्वयं हा द्या. चलो दिदू, आयुष. आणि हे बघा आमचे गाईड ज्यांनी आम्हाला सातारपासून इथपर्यंत आणले. जरा सुनील दादा सगळ्यांना सांगा ना की कसं यायचं इकडे.
वड, कोकरूड, हा कोकरूड, कोकरूड, मलकापूर, अनुस्कारा घाटातून पाचल, ओनी मार्गे कणकवली.
कराड मार्गे पाचवड, म्हणजे कराडच्या इकडचं पाचवड. हा ओके. अनुस्कारा घाटातून पाचल आणि त्याच्या पुढे ओणी,
पाचल हे कणकवली, ओनी, ओनीवरनं कणकवली, कणकवलीला आचरा, आचरावरनं हडी, हडीवरनं पानखोल जुवा.
कणकवली, आणि कणकवली पासून आचरा, हडी गावाचं नाव. म्हणजे इथं आपण पानखोल जुवा, आता आपण उभं ते हडी आहे का?
हा हडी.
ओके, तुम्ही बघू शकता हडी गावात आहे आपण. हडी गावातून इथून बोटीने जायचंय आपल्याला आणि असंच बोटीने पुढे जाणार तो पानखोल जुवा जे समोर दिसतंय हे बेट आहे, मस्त सुंदर बेट आहे. या बेटावरती आपण राहणार आहोत आणि आपल्याला बेटावर घेऊन जाणार आहे त्या मावशी. मावशी, तुमचं नाव काय सांगितलं मगाशी तुम्ही?
नीलम गलतकर.
नीलम मॅडम. हे बघा आमची बोट तयार आहे, सगळ्यांना नंबर नंबरने तिकडे घेऊन जाणार आहे. सो तुम्ही पण नक्की भेट.
तुम्ही तिथे बसा, ते बघा त्या होडीचं आहे ते.
हे बघा, आम्ही सगळ्या बॅग वगैरे होडीमध्ये ठेवतोय.
आणखीन एक होडी येते आपल्यासाठी.
अजून एक होडी पण आहे. आम्ही तुम्ही बघू शकता हळी गावामध्ये.
ए बॅग.
हळी कुठलं गाव आहे वहिनी हे?
हळी.
हळी हळी हडी, येस, हडी गावामध्ये आलो.
हडी.
इथे गाडी लावलेली आहे आपण आपली बाहेर. इथे गाडी लावायची, मग ते आपल्याला न्यायला येतात आणि इथून प्रवास करून आपण होडीने प्रवास करून पुढे बेटावर जाणार आहे. आमच्या बॅगा घेऊन पुढे जा. हा,
हर हर
महादेव. आम्हाला न्यायला येणार ना मावशी?
ते बघ येत आहेत.
येत आहेत ना? ओके ओके ओके.
ही होडी आहे, ही घेऊन येणार आणि त्या होडीने घेऊन जायचं.
पाणी नाही जात, 10-8 फुटाचं.
काही नाही, don't worry Sunil, मी नाही टाकणार व्हिडिओ मध्ये, कट करणार आहे.
मला तरी पाठव.
तुझ्या ती ह्याच्यातला सारखा दिसतोय तू आत्ता. तो ह्याच्यातला अजय देव सिंगम मधला नाही का तू? काय रे गबाय, काय त्याचं नाव?
चला जाऊया जुवा बेटावर.
केरळचा फील येतोय का तुम्हाला?
आम्हाला केरळचा फील येतोय, थोडासा गोव्याचा पण येतोय अर्धा.
अर्धा गोवा अर्धा केरळ,
आणि राहिलेलं जुवा बेट.
जुवा बेट.
Come on, look at me.
राहिलेलं आहे जुवा bet.
Oh my God, seriously want to experience?
आमचा Experience आम्ही तुम्हाला शेअर करतो.
Thank you. ए चला, मला पण घेऊन जायचंय. चला काका, आम्हाला नेणार ना व्यवस्थित? चलो, let's go to the Juva Bet. ये नक्की. ओके, चला चाललोय आपण सगळे जुवा बेटावर. तुम्ही मगाशी बघितलं, सुनील दादा आपलं सगळं साहित्य घेऊन गेले पुढं. आता आपण सगळे चाललोय आणि आपण अमेझिंग एक्सपिरियन्स घेणार आहे, समथिंग डिफरंट. हॉटेलवर सगळेच राहतो, सगळ्या ठिकाणी आपण नेहमी जातो, परंतु आज पहिल्यांदा आलोय आपण एका बेटावरती, पानखोल जुवा बेट. आणि इथपर्यंत पोहोचायचं कसं मी सांगितलेलंच आहे, सुनील दादांनी सांगितलंय आपल्याला. कराड पासून पुढचा सगळा प्रवास सांगितलेला आहे. कराडच्या इथून आपण पाचवड मधून टर्न घेतला आणि तिथून पुढे कणकवली आणि कणकवली पासून पुढे. आणि हे बघा, मध्येच बॉडी दाखवायचं चाललंय आपल्याला, बॉडी दाखवायला फिरायला आलो आपण. ठीक आहे, okay, forget the gym and forget everything, let's enjoy. बोटीतला हा छोटासा प्रवास संपवून आपण निघालोय आता जुवा बेटाकडे. Let's go. हे बघा, या बोटीतनं आपण आलो. चला जायचं वहिनी?
येस.
आता शाळेत तुम्हाला सगळे विचारणार आहेत, वहिनी बेट कसं वाटलं? काय आहे ही
बॅग नेण्यासाठी असलेली गाडी, हात गाडी.
गाडी? गाडी, हात गाडी. हे बघा, आपण जे बोटीतून बॅगा घेऊन आलो होतो ते सगळ्या बॅग्स. हा नाही नाही, हे एअरपोर्ट नाही, हे बेट पोर्ट आहे, बेट पोर्ट. सुनील दादा the guide. चला, आपल्या सगळ्या बॅग्स पण आल्या, साहित्य पण आलंय आणि आपण आता निघालोय बेटावरती. वो मॅन, हे बघा.
साहित्याबरोबर अन्नू अन्नू हाय कर.
कोकण जसा अनुभवलेला 1946 नारबाची वाडी या चित्रपटात प्राचीन कोकण दाखवलेला आहे, अगदी तसाच फील या बेटावर आपल्याला येतोय.
बर बर हा
नारबाची वाडी जो
बर जगताप सर, कुठल्या मूवी बद्दल बोलताय तुम्ही? मराठी?
नारबाची वाडी.
नारबाची वाडी.
येस.
नारबाच्या वाडीमध्ये जो प्राचीन कोकण आपल्याला पाहायला मिळाला होता तसाच एक अनुभव मिळतोय. दिलीप प्रभावळकर यांचा जो होय बघा Daji, you are also doing vlog?
Many trees, beaches. Yes, all things are there.
Okay okay. हे बघा, आता आलोय आपण जुवा बेटावरती. हे त्यांचं एक जुनं देवघर आहे आणि इथून पुढं आपल्याला जे राहायला देणार आहे तो बंगलो आहे. वाव यार, सच अमेझिंग फील. सुनील, तू म्हणलास तसंच खरंच वेड लागेल असं ठिकाण आहे.
स्वर्ग स्वर्ग स्वर्ग.
स्वर्ग स्वर्ग, निसर्ग आणि निसर्गात लपलेला आहे. या बेटावर आल्यानंतर राहण्याची अशी सोय बघा. हा मस्त बंगलो आहे, हा बेटावरती आहे. इथं सगळ्यांना राहायला दिलेलं आहे आम्हाला. आपापल्या बॅग्स घेऊन जावा पुढे. असं पाण्याच्या मधोमध असं बेट आहे.
Please get your bags.
कशाचं झाड आहे?
नोनीचं ते
कशाचं झाड म्हणताय तुम्ही? नोनी म्हणजे
औषधी.
हा हा हा
औषधी. हा नोनी.
नोनी ना, नोनी औषध मला पण ते माहित नाही. नोनी नावाचं औषध असतंय.
हे एक्झॅक्टली आपल्याला जे राहायला ठिकाण दिले त्याच्या बाहेरच हे झाड आहे. त्याचं नोनी म्हणून नाव आहे. नोनी नावाचं झाड आहे. हे खूप औषधी आहे, ॲक्च्युली आयुर्वेदिक आहे. हे याचा पूर्ण डिटेल स्टडी करून मी तुम्हाला माहिती सांगेन, बरोबर ना? दोन टीम तयार झालेले आहेत आणि हा टॉस चालू आहे. बघूया कोण जिंकतंय.
मागा छापा पडलेला आहे आणि बॅटिंग.
ये आमची बॅटिंग, आमची टीम आहे.
आयुषने मागितलं.
काय मग नाही बॅटिंग म्हणलं, पहिल्यांदा फिल्डिंग नंतर बॅटिंग.
असं असतं का कुठं?
चला दिदू, चलो आपली बॅटिंग आहे.
ह्यांना येतं, आम्हाला बॅट बी पकडायला येत नाही.
येस येस,
बाबा सगळी मोठी मोठी तिकडं आणि इकडं कोण आहे?
चला आपली बॅटिंग आहे.
नको, इथंच खेळा ना.
या सुंदर बेटावरती अतिशय मोठे असे ग्राउंड आहे जिथे क्रिकेट तुम्ही बिनधास्त खेळू शकता आणि आम्ही क्रिकेटची सगळी तयारी करून गेलो होतो, त्यामुळे खूप मजा आली. तर इथने पुढे बघा आमची क्रिकेटची मज्जा.
येतोय का बॉल? धरता येतोय का? धरता
ए चला आउट.
आउट होय.
ए चला आउट.
खाली कोण जाते?
ए बॅटिंग वाली टीम सगळे मागे या. चला आज आणि आता ही team India versus team Bangladesh. बघूया कोण जिंकतंय. बघा सगळे म्हातारे प्लेयर्स आहेत आणि इकडे सगळे the most happening आमची ओपनर बॅट्समन.
नंतर चॅलेंज आपलं लागणार आहे, आपलं चॅलेंज लागणार आहे.
येस,
माझे 6 बॉल खेळून दाखवायचे. 1 2 3. कोण कोण स्वीकारते चॅलेंज?
अच्छा
I I I okay.
हो ते ठीक आहे, नंतर नंतर after the match. So guys, shall we start the match? <laughs> बॅटला ball लागलेला आहे. <laughs>
ए खाली जा की.
आता बघा, आता 6 वर 6 बघा. असं पहिल्या बॉलला बोल्ड,
कोण आहे अजून राहिले कोण? आता मीच गेलो पाहिजे.
पहिल्या बॉलला bowled. Husband the bowler and wife the batsman. काय काय नाही, बॉलच नाही लागला. चला
मी टाकतो, मी टाकतो. जाता मी जाते.
आमच्या टीमचा कॅप्टन. येस,
मशीन नका त्या मशीन नका.
मशीला मशीला आणि सुनील बॉलर.
प्रेक्षक आहेत विनोद आणि सुनील बॉलर आहे.
खूप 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 छान प्रयत्न, वाचलेला आहे बोल्ड.
त्या कागदाचा आता मला त्रास झालेला आहे.
काय म्हणलीस?
हाय, मला सांग बाबा कधी
कधी पाहिले सांग.
कधी पळायचंय ते बॉल मारल्यावर रन काढायचं.
पळायचं.
Captain versus captain. Come on come on, दीदीला पळवायचं चाललंय नुसतं. नाव चला
बांधले.
थांबा जरा, फॅन्सला आधी बॅट कर.
चला चला चला, पहिल्या बॉलवर आउट होणारे आले प्लेअर.
स्टम्पिंग करायचं नाही रे.
एक बॉल, एक बॉल, चला एक बॉल.
22 रन झालेत आपल्या. 22 23.
ए 23.
ए जोरात मारे पोरे. ए बॉल दिसेना मला. चष्मा लावते का आता? मामी आधीच जरा बॅट. ए हळू मार जरा हिला. मारा हिला असं हे मी मारू का?
दोन टप्पे टाक.
अरे पके पके.
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही.
नाही नाही, स्वयं पोचलाय पोचलाय.
नाही.
तिकडे मला व्यवस्थित घेऊ दे.
झाले झाले, ओव्हर चेंज, चला खाली.
ए थांब, आम्हाला हे थांब, एक दोन चार खेळू दे बॉल.
हे बघा, हे आता आम्ही माडी पिणार आहे.
क्रिकेट खेळून झाल्यानंतर सगळे दमले होते, त्यामुळे सगळ्यांची इच्छा होती की या बेटावरती आपण ताजी ताजी माडी प्यावी.
ती माडी आणण्यासाठी काका वरती गेलेले आहेत त्या नारळाच्या झाडावर. बघू शकता एवढं मोठं झाड त्यांनी चढलं.
आणि ही माडी आणण्यासाठी हे काकावरती चढलेले आहेत. बघू शकता नारळाचं झाड केवढं मोठं आहे, ती तिथून माडी घेऊन येत आहेत.
ओके,
आणि ही माडी पिण्यासाठी आम्ही सगळे एक्सायटेड आहे खूप.
येस, माडी येते आमची.
आणि ही ओरिजिनल झाडाची आत्ताच काढलेली ताजी ताजी माडी मिळालेली आहे. ताजी माडी, ताजी माडी, ताजी.
मिळाली. ओके चलो, ताजी माडी
याचे फारच शरीर उपयोगी गुण आहेत, सगळ्यांनी प्यावी अशी ही ताडी.
ताडी. येस.
कांदा आणते.
काकू, ही जी मच्छी थाळी आणली त्याचं नाव काय? मच्छीचं नाव काय?
तंबोशी.
तांबोशी.
हा.
ओके, तांबोशी मच्छी थाळी आलेली आहे. ओके, सगळ्यांना तांबोशी. चला चेक करूया. तांबोशी पापलेटपेक्षा छान आहे असं म्हणणं आहे त्यांचं.
एका ताटातच जेवण. हा, ते बघ शेवगाने खाल्ले ना ते. नाही, ताट पाहिजे का दुसरं? नको. मी भाकरी वाढलेले ते दोन दोन. हा, बरं केलं. ही काय कशाची भाजी ही? लाल भाजी. लाल लाल माठ.
हॅलो फ्रेंड्स, हा आहे आपला दुसरा दिवस. प्राचीन कोकणमध्ये आपण आलेलो आहोत. त्यातला दुसरा दिवस जुवा बेटावरचा, पानखोल जुवा बेटावर. तर ह्या दुसऱ्या दिवसाची पण आपण सुंदर भटकंती करणार आहे. खूप सारे नवीन नवीन स्पॉट्स बघणार आहे. पण त्याआधी आपण नाश्ता करणार आहे. आणि आजचा नाश्ता आहे घावणं, म्हणजे प्रॉपर मालवणी घावण आपण खाणार आहे. मला नक्की बघायचंय ते कसं बनवतात आणि टेस्टला पण कसं लागतं ते नक्की बघायचंय. चला तर मग तुम्हाला दाखवतो अगदी कसं बनवतात ना, तिथून पुढे सगळं दाखवतो. चलो फॉलो मी. चला नाश्ता घावणं आपण बघणार आहे मावशींनी कसं बनवलंय ते. चला चला, काय खायचंय माहितीये का? घावणे, घावणे, प्रॉपर घावणे. त्यांनी मला आत्ताच प्रोनाऊन्सिएशन सांगितलंय की घावण नाही घावणे म्हणायचं, घावणे.
ओके. घावणे.
चला कसं बनवतात ते पण बघूया आणि खाऊया पण आजचा नाश्ता. चलो इकडून.
हे बघा, इकडून या.
ओके या.
थांबा.
वाव, घर किती सुंदर आहे बघ.
खूप छान आहे घर हे.
वाव, आयुष चालू आहे ना?
येस. अरे वाटत नाही आतमधून असं घर असेल.
अरे वा,
घर दाखव सगळं त्यांचं.
हो, तुम्ही बघू शकता घर कसं सुंदर आहे, एक नंबर घर.
किचन कुठे आणि किचन कोणीकडे?
हा, इकडे आतमध्ये.
अरे बापरे, वाटत नाही आतून असं असेल.
ओहो,
पारंपरिक पद्धतीचं आहे.
खूप सुंदर आहे घर. अरे किती रूम आहेत, किती रूम आहेत आणि
भरपूर.
इकडे इकडे इकडे. हे बघा, प्रॉपर घावण बनवायचं चाललंय. घावणच ना हो? का घावणे?
घावण घावण घावणे घावणे.
घावणे.
आम्ही घावणे बोलतो. हा.
कोकणी शब्द घावणे.
घावणे टाका. ओ मस्त. ही कशाची चटणी आहे?
ही खोबऱ्याची चटणी आहे.
ओके, स्वतः तुम्ही पाट्यावर बनवली आहे ना?
पाट्यावर बनवली हा.
ओ. यम्मी, गरम गरम. तुम्ही पण नक्की या. मी सगळे डिटेल्स देणारच आहे. सगळे डिटेल्स तुम्ही शेवटच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. इथला कॉन्टॅक्ट नंबर, इथे यायचं कसं, सातारवरून इथपर्यंत पोहोचायचं कसं, हे सगळी माहिती देणार आहे. त्यामुळे नक्की भेट द्या. हे घर बघताय तुम्ही, इथलं बेट बघितलंय तुम्ही, सगळं गोष्टी सगळं अतिशय डिफरंट आहे. हॉटेलमध्ये जाऊन राहणं हे सगळं आपण नेहमी करतोच, परंतु हा एक वेगळा अनुभव तुम्ही नक्की घ्या. आणि आता मला खाऊ द्या. Bye bye.
खालची मांजरे आहेत.
बेटाच्या मधोमध असणारं हे घर, त्यांनी राहायला दिलेली जागा आणि त्यानंतर त्यांचं स्वतःचं राहण्याचं घर आणि ह्या आजूबाजूचा परिसर सगळं खरंच खूप प्राचीन आणि आयुष्यभर लक्षात राहील असं होतं.
तू याच्या जवळ तू जाऊ कुणाच्या?
खरंच खूप मजा आली आणि घावणं तर खूपच टेस्टी होतं. जेवण, नाश्ता, तिथली राहण्याची सगळी सोय, या सगळ्या गोष्टी अप्रतिम होत्या आणि आयुष्यभर लक्षात राहतील. त्यामुळे हा एकदा अनुभव घेतलाच पाहिजे खरोखर. आता या सुंदर अनुभवानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी परत पुढच्या प्रवासाला निघालो. बेटावरून परत आम्ही आता परत चाललो आहे पुढं. आम्हाला खूप सारे स्पॉट्स बघायचे आहेत आणि परत बेटावरती यायचं आहे. त्यामुळे पुढच्या स्पॉटकडे आम्ही निघालेलो आहोत. आणि पुढचा स्पॉट आमचा काय आहे तर आपल्या बेटापासून अगदी जवळच खूप थोड्याशाच अंतरावरती आहे आपला पुढचा बीच, तो म्हणजे देवबाग बीच. देवबाग का म्हणलं जातं या बीचला, तर इथे पूर्ण देवांची म्हणजेच जी मंदिरं आहेत त्या मंदिरांची अक्षरशः बाग आहे, म्हणजे खूप सारी मंदिरं आहेत इथं. त्यामुळे इथं या बीचला नाव दिलेलं आहे किंवा या गावाला नाव दिलेलं आहे देवबाग.
चलो, दुसरा दिवस प्रवासाचा चालू झालाय.
देवबाग बीचवरती आता आपण चाललेलो आहोत.
सो सुनील दादा the guide, आता आपण कुठे चाललोय?
देवबाग बीच.
देवबाग.
देवबाग बीच.
ही पण बीट आहे ना जुन्या इकडचं.
हम्म.
चलो, गुड. आता आपण देवबाग बीचला चाललोय. देवबाग बीच नंतर पुढचा प्रवास काय करायचंय, काय बघायचंय? कुठलं तरी आयलंड बघणार आहोत ना आपण आज?
Tsunami.
Tsunami island. Okay, Devbag beach नंतर आपण सुनामी आयलंडला जाणार आहोत. So stay continue with us. All of you ready? अशा प्रकारे आम्ही पोचलो देवबाग बीचला. तिथे आम्ही खूप मजा मस्ती दंगा केला. त्यानंतर आम्ही गेलो सुनामी आयलंडला. सुनामी आयलंड म्हणजे नक्की काय आणि तिथे कशी मजा आली, पाण्यातलं आयलंड हे काय होतं, हे बघा पुढच्या पार्टला. Thank you.